सोलापुरातील सिद्धेश्वर महिला पॉलिटेक्निक कॉलेज येथे एका युवकाने आठ मुलींना लवजिहाटमध्ये फसवलं असल्याचा आरोप करत हिंदुत्ववादी संघटनांनी कॉलेज समोर धरणे आंदोलन केलं या आंदोलनाची दखल घेत पोलिसांनी उमर शेख या लॅब टेक्निशियनवर गुन्हा दाखल केला असून संबंधित शेख याला कॉलेजमधून काढण्यात आल्याची माहिती प्राचार्य चव्हाण यांनी दिली आहे पॉलिटेक्निकल आठ एका एका जिहाने नऊ फसवलं होत त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होत सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक हजार उपस्थित आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्यासाठी मी रस्त्यावर उतरलो यावेळेस एससी पी साहेबांना निवेदन दिलं परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते एसी पी एसीपी साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला आज गुन्हा दाखल केला आणि त्या जयादीला आज अटक केलेली आहे पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जयादीला आम्ही कामावर घेत नाही एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जियाद्यायला ठेवले का आम्हाला तर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जे इथं पाटकाच्या आत जाऊ देणार नाही या लॅबद्ध तक्रार दिलेली आहे त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे त्यांनी दिलेल्या एफ आय आर च्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत आणखी आता काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळतंय का यासुद्धा आम्ही तपास करणार आहोत लेटेस्ट अपडेट सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा फॉलो करा एम एस तेरा न्यूज सोलापूरकरांच्या हक्काचं